नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत महावाचन उत्सव दोन हजार चोवीस या अंतर्गत पुस्तकाचे सारांश लेखन. चला तर मग पाहूयात. पुस्तकाचे नाव श्यामची आई. महावाचन उत्सव उपक्रम सुरू झाला आणि मी पहिलं पुस्तक वाचायला हाती घेतलं, ते म्हणजे श्यामची आई. या पुस्तकाचे लेखन साने गुरुजी उर्फ पांडुरंग सदाशिव साने यांनी केले आहे. या पुस्तकातून आईचे श्यामवरील प्रेम दिसून येते. श्यामसाठी त्याची आई देवापेक्षा कमी नाही. तो जे काही आहे त्याचे श्रेय आईला देतो. ती त्याला जे योग्य आहे ते करायला शिकवते. या पुस्तकातील एक प्रसंग मला खूप आवडला. श्यामला पाण्याची खूप भीती वाटते, म्हणून तो पाण्यात पोहणे टाळतो. श्यामला त्याचे मित्र भेकड म्हणून चिडवतात. आई कशी सहन करेल? श्यामची आई त्याला विहिरीपाशी नेते, जेथे तो शेवटी पोहायला शिकतो. श्यामची आई या पुस्तकाच्या पहिल्या पानावर आई व मुलाचे फोटो पाहून मायलेकराच्या प्रेमाची ही कथा आहे हे जाणवते. पुस्तकाची भाषा सोपी आहे. अक्षराचा आकार योग्य आहे. शंभर रुपये किमतीचे हे पुस्तक पण आपल्याला आयुष्याला दिशा मिळवण्यासाठी अमूल्य अशी देणगी मिळते. प्रामाणिकपणा, माणुसकी, विविध संस्कार मूल्यांनी परिपूर्ण असे हे पुस्तक सर्वांनी नक्की वाचायला हवे. शेवटी आपल्याला विद्यार्थ्यांचे नाव, शाळेचे नाव, इयत्ता, हजेरी क्रमांक लिहायचा आहे. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.